त्याच्यासाठी आम्ही पंढरपूरला येऊन सांगितलं ज्याप्रमाणे आम्हाला तुम्ही आमच्या दुःखात सामील झाला त्याचप्रमाणे आम्हाला आमच्या आनंदात तुम्हाला सामील करण्याची एक इच्छा आमची आहे त्याप्रमाणे एक कार्यक्रम घेऊ आणि तुमचं मनोभूत आम्ही आभार मानतो यानंतर त्या ठिकाणी वाटतंय की हे जर नसत तर मला आज भावाचं म्हणजे माझ्या पहिला भावा तर गेलेलाच आहे पण दुसरी दोन भावांच आणि आमचं ही बुडलंच असतं वंशच बुडला असता आणि त्यात आमचा तुका मला म्हणजे माझ्या वरतून आलेला भावासारखाच वाटलंय आणि ह्याचा आयुष्यभर मी विसरणार नाही आणि ह्यांचं तर विसरणारच नाही